आमदार महेंद्र थोरवे यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर माथेरान पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी खुले. काही दिवसांपूर्वी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने पुकारलेला बंद कालपासून सुरू झाला होता. याबाबत अखेर कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी यशस्वी मध्यस्थी साधताना सर्वांची बाजू व्यवस्थितपणे समजून घेत सर्वांमध्ये योग्य समन्वय साधत माथेरानमध्ये पुकारण्यात आलेला बंद मागे घेण्यात लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांना मोठं यश आले आहे. त्यामुळे माथेरानमधील सर्वपक्षीय राजकीय नेते, सर्व व्यावसायिक संघटना, महिला वर्ग आणि प्रवासी वर्गासह सर्व स्तरांतून आमदार महेंद्र थोरवे यांच्या या महत्त्वपूर्ण भूमिकेचे विशेष कौतुक होत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली शासन व प्रशासन यांच्या सहकार्याने सकारात्मक चर्चा झाली असून यावर योग्य तोडगा काढण्यात आला असून पर्यटन व्यवसाय सुरळीत सुरू राहावा यासाठी आवश्यक ती उपाययोजना लवकरच अंमलात आणली जाणार असून माथेरानमध्ये पर्यटकांच्या वाढीसाठी माहिती केंद्र व ऑनलाईन वेबसाईट विकसित केली जाणार असल्याचे उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ यांनी सांगितले. तर सर्व चर्चांती माथेरान पर्यटन संघर्ष समितीच्या वतीने हा बंद मागे घेण्यात आल्याचे समितीच्या वतीने सर्वांसमक्ष घोषित करण्यात आले. त्याप्रसंगी कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी टेले हे उपस्थित होते. तर माथेरानमध्ये स्थानिक अधिकारी म्हणून महसूल अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, मुख्याधिकारी राहुल इंगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनोने आणि वनपाल उमेश जंगम यांना माथेरानच्या पर्यटन वाढीसाठी ठरविण्यात आलेल्या सर्व विषयांची योग्य अंमलबजावणीसाठी तातडीचे आदेश दिले आहेत. त्याप्रसंगी माथेरानमधील सर्वपक्षीय नेत्यांमध्ये अजय सावंत, मनोज खेडकर, विवेक चौधरी, चंद्रकांत चौधरी, आकाश चौधरी, प्रवीण सकपाल, शिवाजी शिंदे, प्रसाद सावंत, संतोष कदम, आशा कदम, प्रेरणा सावंत आदींसह माथेरानमधील नागरिक व महिला वर्ग यांसह स्थानिक विविध व्यापारी संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये.
मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानचे आसोबाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आस्वादित केलेलं आहे. या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सी ओ असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, डी वाय एस पी असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकारी असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
कालपासून माथेरान बचाव समितीकडून जी काही बंदची हाक दिली होती त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झालेली आहे. माननीय आमदार महोदय यांच्या समवेत आणि सर्व लोकप्रतिनिधी, सर्व समितीचे पदाधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की याच्यातल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या क्या त्या सोयीसुविधा उपलब्ध नाही नाहीत आणि त्या सोयीसुविधांची माहिती होत नाही, याच्यासाठी हा संघर्ष होता. त्यासाठी मग या ठिकाणी समितीमध्ये विषय घेऊन एक हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल, ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवेल, हा एक निर्णय झालेला आहे. दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना रास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहे याच्यावर काहीतरी उपाय का काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं. तसं अद्ययावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं. हे ते केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकारी यांना सूचना दिलेली आहे, त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे. त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटक पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत, त्यांना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी, तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहेत. ते येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं काम पूर्ण होईल मी आशा करतो.